शांतिदूताच्या वैभवशाली जाऊन या आश्रमा, जाऊन या आश्रमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
तथागताची तत्व प्रणाली.
अच्छा, इथं केव्हापासून आलात?
इथे आता 4 दिवस झालं.
अच्छा, कसं वाटतंय?
आता खूप छान वाटते. इथे सगळ्या सोयी सुविधा आहेत आणि इथं शिकायची अशी एक उत्सुकता वाढलेली आहे. आमचे जे गुरुजी आहेत ते आम्हाला खूप सोप्या भाषेत आम्हाला शिकवत आहे.
भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा लातूर पश्चिम यांच्या वतीनं श्रामणेर शिबिराचं या ठिकाणी बुद्ध गार्डन या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. हे शिबिर 8 मे ते 17 मे 2025 या कालावधीमध्ये होत आहे. भिक्खू संघाची नेमकी कार्यपद्धती काय आहे, विधी कसे करावेत या अनुषंगानं अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन या ठिकाणी होत आहे. आम्ही सर्व उपासक पूर्वीचे आज भंते बनून हे शिक्षण घेत आहोत. आम्हाला खूप आनंद वाटतो.
शिबिरामध्ये जवळजवळ 100 सदस्य आहेत. या शिबिराच्या माध्यमातून माणसानं माणसाबरोबर माणसाप्रमाणे माणसासारखं कसं वागावं याचे शिक्षण दिलं जातं. या शिबिराच्या माध्यमातून त्यांना वेगवेगळ्या टॉपिकवर मार्गदर्शन केलं जातं. आपलं जीवन कसं घडवावं, आपण पुढे वाटचाल कशी करावी, आपल्या आईवडिलाची सेवा कशी करावी, आपल्या बहीण भावाबरोबर आपलं नातं काय असावं, समाजामध्ये आपलं नातं काय असावं, हे परिपूर्ण प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जात आहे. या शिबिरामध्ये बसलेले लोक पूर्वी काही तंबाखू खात होते, काही दारू पित होते, काही वेगवेगळ्या मार्गाचं अनुसरण करत होते. या ठिकाणी 10 दिवसामध्ये या शिबिराच्या माध्यमातून, या प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांच्या मनावर परिणाम होतो आणि या वाईट गोष्टीपासून ते लांब राहतात आणि आपले जीवन सुखी करून घेतात. या ठिकाणी या भारतीय बौद्ध महासभेचं फार मोठं कार्य आहे. या भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून 24 प्रकारची शिबिरे राबवली जातात. या जसे मुलांना, उपासकांना या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जातं, त्याच प्रकारे महिलांना सुद्धा प्रशिक्षण दिलं. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
भारतीय बौद्ध महासभा एक मातृसंस्था असल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या संस्थेचं निर्माण केलं आणि ह्या निर्माण करत असताना समाजावर बौद्ध धम्माचे संस्कार कसे घडावे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उद्देश होता. म्हणून त्यांनी धम्मदीक्षा घेण्याच्या अगोदर 1954ला the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेची स्थापना केली. त्या भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आपण 24 <clears throat> प्रकारचे शिबिरं घेतो. त्यातला एक हा प्रकार आहे तो म्हणजे श्रामणेर शिबिर. या श्रामणेर शिबिरामध्ये श्रामणेर बसवण्याचं एकच कारण की त्यांच्या लहानपणापासूनचा जो मेंदू असतो त्या मेंदूवर बुद्धांचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार त्यांच्या डोक्यात बसावे हा भारतीय बौद्ध महासभेचा उद्देश आहे. आणि लहान बालकं आहेत जे 58, 50, 60 पर्यंतचे व्यक्ती बसलेले आहेत त्या श्रामणेर शिबिरामध्ये. या प्रत्येक श्रामणेर शिबिराच्या पाठीमागाचा जो खर्च आहे तो समाज करतो. आम्ही समाजापर्यंत पोहोचतो आणि समाज यांना भरभरून मदत करते. त्या सर्वांचे आणि जे दानदाते आहेत त्या सर्वांचे आणि ज्या ज्या लोकांनी आम्हाला कळत न कळत मदत केलेली आहे त्या लोकांचे सर्व आणि बुद्ध गार्डन आम्हाला राठी साहेबांना मिळवून दिलं त्यांचे पण आम्ही आभार मानतो. जय भीम, जय.
आज बहरली वैशाखी पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा.